तुम्हाला जे हवं ते आम्ही द्यावं. आपल्या मनासारखी वास्तू देणारं विश्वसनीय नाव Mundada Builders and Developers. Plots, flats, bungalow, row houses, shops. Amay Mundada. Mobile number शहाऐंशी डबल झिरो पन्नास पंचावन्न पंचेचाळीस आणि शुभम मुंदडा, मोबाईल नंबर अठ्ठ्याऐंशी झिरो नऊ झिरो सहा एकोणतीस एकोणतीस.
ताज्या बातम्या विचार नव्हे, त्यासाठी Sachoti News चॅनल बघायलाच हवे. ज्ञान, मनोरंजन, संस्कार देणारे चॅनल सचोटीला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.
भांडारकर कंपाऊंडमध्ये टाकलेला बेकायदा रस्ता तोडण्यासाठी पेलाड, शनीपेठ, ताडेपुरा परिसरातील तरुणांनी ठिय्या आंदोलन केले. मुख्याधिकारी तुषार नेरकर यांनी रस्ता तोडून देण्याचं आश्वासन दिल्याने आंदोलन मागे घेण्यात आले. दीपक कनखरे यांच्या मालकीच्या प्लॉट क्रमांक एकोणवीस व वीस मध्ये नगर परिषदने मोहन सातपुतेचे अतिक्रमण वाचवण्यासाठी बेकायदा रस्ता टाकला. हा रस्ता तोडावा यासाठी डफ वाजवीत ठिय्या आंदोलन करण्यात आले. नगरपालिकेतून या रस्त्याची संचिकाही गायब आहे. मुख्याधिकारी नेरकर यांनी जागा मोजणीचे आदेश देऊन रस्ता तोडण्याचे आदेश दिले. राजकुमार छाचेड आणि दीपक कणखरे यांनी मागणी न मान्य न झाल्यास आंदोलन तीव्र करण्याचा इशारा दिला आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.